काय बाय माड्याला राहाडा पडलाय आता ह्यो. हा तिच्या आईला आत्ताच जायला बनलं, म्हणली दोन महिने राहते, तीन महिने राहते. कशाच लिकीनी सांगितलंय का काय जा म्हणून चटकरीन झक मारीन, पण माझं गुडघा दुखतोय मरणाचं. मी असं फुकता फुकता मी काम ही करीन, पण गेली निघून. सासूचं दुखत आहे आणि आज म्हणली दुसऱ्या दिवशी येते. अजून तीन दिवस झाले पत्त्या नाही यायचा, हटकून गेली आहे. मला माहिती आहे तिच्या याची चाल. आता हे कवा करून कवा राहू मी. नको नको झालं बाय.
ओ हळूहळू का पण आपटीत आहे? आतमध्ये पोरग झोपलाय ना.
झोपलंय. तुला सांगितलं होतं तुझ्या आईला जाऊ देऊ नको.
आता तुम्हाला माहिती आहे माझ्या आजीचं दुखत आहे म्हणून मम्मी गेली, नाही तर मम्मी गेली नसती.
आता मला माहित आहे का दुखत आहे का नाही? मी बघितले का तिथं? का कॅमेरे लावलेत माझ्या डोळे तिथं? तवा हटकुनी लावली का काय? दोन महिने राहायचे म्हणले ते लेकीत.
आता हटकून लावायचं काय आलंय मला सांगा बरं तुम्ही, हटकून लावायचं काय आहे त्याच्यात?
अगं लेकीचं बाळात पण करायला आलं तर डुकून बघत नसते तू अगं तिकडं.
येणार आहे उद्या येणार आहे, एक दिवस तर दम काढा, आता दोन दिवस काढले दम.
अगं माझा गुडघा बोंबा मारितोय रेशमे. एवढा काय राडा साधा आहे का ह्यो?
एक काम करा,
तुझं करायचं, ते लेकराचं करायचं, घरातलं करायचं.
नका करू माझं, तुम्ही हो साईडला, मी माझं करते. असे अं, भांडे आपटू नका, मला सगळं समजत.
अगं सात वाजता मी फरची पुसली रेशमी, ती संडास बाथरूम घासायचं पडलंय अजून. रड कुठे जीव आलाय माझा, काय करून काय नाही, एवढा राडा पडलाय.
नाटकं तर लय करतात ते रडायची.
काय म्हणली
काय नाही, हे सगळं करू नका आता. हे मला मला असं ना ते घास नाही गिळणार, मी करीते काम, तुम्ही राहू द्या सारखा बाजूला.
तुझा तिकडे बस तू, मी करते मग आपली हळूहळू.
नाही काय गरज नाही, मी करीते.
तुझ्या यायचं लय क- कौतुक वाटतंय का तुला मी बोलत येत?
परत तुम्ही दोन दिवस करता आणि सगळ्या जगाला सांगता मी हिचं बाळात पण केलंय म्हणून. त्याच्यामुळे काय करा, तुम्ही जाऊन बसा, माझ्या येईन आणि माझ्या आई माझं करीन.
मी तोंड जोडून घेईन बघ, माझ्या संग क- तंडू नको, मी आपली करते झक मारिते, जातो तिथं बस.
हा बस. मग भांडे का म्हणून आपटीत आहे सांगा बरं? पोरग झोपले ना घरात?
मग मला माहित आहे का तुझ्या कस काय निघून गेली, टाकून जातात का बाळातीन?
आता माझी आजी पार मरणाच्या दारावर पोहोचली, मरणाचे किती हाल चाललेत म्हातारीचे, तुम्हाला माहिती तरी आहे का? हा
मला माहित आहे का दुखत आहे का काय म्हातारीच?
सगळं माहिती आहे तुम्हाला, वाटत आहे सगळं खोटंच आहे, खोटंच आहे.
हा मला फोन आलाय.
ऐका ना, मला नका माझ्यासोबत भांडणं करू, माझं डोकं सणसण उठत आहे असं.
आणि मग जा की तू तिकडे बस तू. तुला कुणी सांगितलं माझ्या संग तंडायचं?
काय रूम मध्ये आवाज येतोय मरणा मातीचा, आणि काय तांडायचं?
ते दारगी लावून
हा असं असतोय कुठं?
झोपलंय.
हा मग यो आणायचंच नव्हतं मला इकडं, पण नाही बाई मा नातोंडाचे तिकडं हाल होते आणि हे होईन ते होईन म्हणून घेऊन आल्या. मग इकडं कशाला घेऊन यायचं मग?
अगं मला उभा राहावं वाटा या गुडघ्यानी, त्यासाठी बोंबा मारिते मी.
हम्म हम्म हम्म. बोलायचं एक, करायचं एक आणि दाखवायचं एक, असं आहे तुमचं. मरू तिकडंच. आणि काय हो, होय नातू पाहिजे होता आता, आता लय गुलू गुलू करायच्या, रेशमे नातू रेशमे नातू. हा आता झालं ना, आता करा ना मग. हम्म
अगं मग दोन महिने राहायचे होते ना, महिनाभर तर राहायचं नीट नाटक
काय नाही, लोकांना सुद्धा माहिती आहे नातूच पाहिजे होता, त्यासाठी किती चाललं होतं. हा आता झालाय तर असं थाय थाय नाचाव बाई, पण नाही गेला आता सगळं, आहे की नाही?
नाचते.
असा वाकडा पाय.
आता गुडघा नाही दुखत का?
अयो अयो.
नाही नाही नाही, आता नाही दुखला, आता नाही दुखला.
रेशमी बेल्ट लावला.
दोन उड्या मारल्या. नाही, बेल्ट दाखवायला लावलाय त्यो, मला नका दाखवू.
होय.
किती उड्या मारल्या तुम्ही आता? होय, काय खरंय आत्या, डबल ढोलकी मांढूळ आहे तुम्ही, मांढूळ.
होय तिकडं जा करीते मी. थोबाड तोंडाची मांडूळ हाईन काय म्हणे ती. एखादी बाया लावी ती आई येऊस तर. एवढा राडा पडलाय माझे. काय काय करू आता हे? मी नसते येडे वागते घासून टाकीत असते.
चल बाई, एक महिना झालाय गेले नाही हिच्याकड. हा सून बाळातीन झाली बाई, लय बडबड बडबड करीन बाई, लय तोंड करीन बाई मला. मला तर थंडी तापच आलाय बाई. आता भांडती भांडणच ती आता माझ संग, लय भांडण ती मला. काय करावं बाई.
रोग आला बाई गुडघ्याला.
कमाल,
आली वय तर पडली आता शिक.
काय झालं गुडघ्याला?
फाशी आली त्याला आणि तुला फाशी आली आता शिकी यायला. महिना झालं माझ्या सुनाला.
अगं लय माझ्या माग झंझटी, आता काय सांगू तुला.
अगं तिचा नवा जन्म झालाय, तू नुसता फोन तरी करून विचारायचं.
अगं पोरीकडे गेले होते, तिचं स्लॅबचं काम होत.
मग तिथं काय बिगारी काम तू करीत होती काय सलापच?
अगं नाही, पण आता बोलावल्यावर जावं लागत ना. तिथून परत नाताचं बारसं होतं बाई, तिकडे गेले.
तुला तेच पाहिजे हिंडायला, नुसता पायात भाऊर आहे तुझ्या गरा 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 गरा.
आत्यानी भाकरी पण नाही टाकली. ह्या चपात्या अशा चपात्या खाऊ होय आता. चुरून मुरून भाकरी खायची असती आणि या चपात्याचं काय करायचं? भूक लागली तर मरणाची. काही नाही समजू राहिलं बाई. मम्मी नाही तर सगळे हालत चाललेत. माझ्या आई होती तर तीन टाइम चार टाइम नुसतं खायचं चालू होतं. सकाळी नाश्ता दिला, आता भूक लागली, विचारावं का काय, काय घेणं देणं नाही.
रेशमे पाणी आण, माझी ब्रेस्ट फ्रेंड आली. थोबाड तोंडाची आता शिक, दिवा उगावलाय.
अगं बास कर ना, कवर भांडती आता, फेस आला ना तोंडाला, भांडू भांडू. अगं तुला नातू झाला, लय खुश असल तू, हवेतच उडत असल.
हा ना, पंखच आलेत मला.
पंछी बनूं उड़ती फिरूं मस्त गगन में, आज मैं।
बरं झालं ना बाया, लय त्रास झाला पण पोरग झालं, शिनच गेला. पहिलं पोरग झालं.
बरं आहेत का?
बरे आहे ना बाई, बरे आहे का तू?
हा, मी बरी आहे.
बाई लय दुखलं तुझं आहे ना ग,
हा ते तर आहे, झालं आता बरं आहे.
लय नवा जन्म झाला ग.
ते तर आहेच, बायकांचा नवा जन्म होतोय खरंच असतंय, आता कळलं.
आहे ना, लय त्रास झाला बाई मला तर काही भेटायलाच यायला जा टाइम भेटला नाही.
हा सलाप टाकाय गेलती ती.
ही सालापोर होती काय सालाप तिच्यावर होतं काय माहित.
आत्या काय बोलत आहे, नसत्या ना आता घरी म्हणून नसत्या ना आले, नाही तर काय आपल्या शेजारीच आहेत.
नाही आता सारखे टोमणेच येत मला आता.
ते तर आहे ना, तुमच्या फ्रेंड आहेत म्हणल्यावर काय विषय आहे का?
हा
अगं सत्ता कुणावर असती?
हा मा जवळच्या माणसावरच असत.
हा मग हेच आता तीन दुपार तिसरा पारा म्हणजे महिना सव्वा महिना व्हायल्यावर थोबाड दाखवाय आली.
आता टाइम भेटला मला, तसे आले पटकन निघून लगेच.
आता तरी कशाला यायचं, जा भेटली तिला जा.
आता नातू बघायचाय मला,
हा ते तर आहे ना.
दाखव माझा नातू.
हा दाखवते, बघितलं का कशी हा- हाक लावी ती.
हक्क तर असतोय ना, बरोबर की नाही?
हा
शेजारी माणूस ज्या शेजारचे असते ते आपल्या नात्यांपेक्षा वरचे असते, बरोबर की नाही?
मग
त्याला जरा टणक होऊ दे, त्याला सांगत असतं हिचं डोकं ना ते ह्याने आण.
दगड मारायला लावतो ना उद्या लेकराला.
सुनाला कळत आहे पण तुला कळा ना.
हा ईडी आहे मी.
बरं जाऊ द्या, नका भांडण करू, तुमचं तर बाई दरवेळेसच आहे.
उठलाय का
हा घेऊन येते.
हे पाणी बघ माय नातू कसा आहे, जस काय गोरा भुसक
लय छान आसन, लय छान आसन बाई.
आजीवरच नाक गेले बघ.
आजीवर आईवर गेला आसन.
काय झालं? आणि मी काय वाकडी तिकडे आहे का? लय मोठी बॅग आणली, जड लागते बाया.
काय बघा ती नुसती बॅगीकड. आणलंय लेकराला मी.
धरा.
अगो bye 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 bye, किती भोरो भोरो भुसुके बाई बाय.
इकडून हा इकडून हे असं खालून पकडा.
हा
हे वेगळं आहे ना ते, त्याच्यात टाकून ठेवलं ना जाम राहते थंडी गारठ्याचं.
बर हा ना, लय लयच गोरा झालाय.
बघितला का कसा आहे?
काय नाकाची दांडी, आई बापावरच गेलाय, रेशम्याच्याच खानदानीवर गेलाय बाई.
रेशमीच्या खानदानीवर.
हा
अगं रेशमी गोरी आहे, रेशमीची आई बघितली का? काळी ढूस ढेकळात टाकली तर ओळखू नाही येत.
आत्या काय म्हणत आहे, माझ्या आईला माझ्या समोरच नाव ठेवीत आहे का?
आणि मग तुझ्या तुझ्यासारखी आहे का तुमच्या खानदानीवर जायला?
हम्म तर
आमच्या खानदानीवर सोडून तिच्या खानदानीवर बरी म्हणलीस पाटकिनी.
तुमचा कलर तुमचा कलर असा बघा चमकूच राहिलाय सगळ्या घरामध्ये, तुमचाच कलर आहे.
हा
उगाच हे उगाच आजीवर गेलेत म्हणून, तुमच्यावर जर गेले असते ना तर यांच्यासोबत काय लग्न केलं असतं मी.
हा मामा जर गेलं मी काय काळी उंदरी आहे का, घुस आहे का?
सावळा कलर आहे तुमचा, म्हणजे सावळा.
सावळा कलर आता झाले अशी वयस्कर म्हणून आहे ना, नाही तर अशी आंब्याच्या गाब्या होणी होती, अशी चमकत होते, चम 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 अशी होते जवानीत तवा. आता झाले म्हातारी म्हणून.
लाईटी
नुसतं डायलॉग मारित आहे, काही पण म्हणत आहे.
डायलॉग हे खोटं आहे काय वस्तू?
माझ्या नाव नका ठेवू सगळ्यांसमोर का बसा.
आता तुझ्या आईला बघितलं नाही का चार चौघांनी, तेव्हा गोरी म्हणते, बघितलं का? आंघोळ घाली ते बघ मी.
चांगलं नाक काढ.
का ग चांगलं नाही काय ना?
माझ्या नातीला तर घातली होती एकदा आंघोळ, काय तिचं नाक फापानं केलं होतं नुसतं.
रेशमी तुला तर लाजच नाही हसायला. मी आंघोळ घालताना चांगलंच नाक काढलं होतं, पण आजीच नाक तसं, मग त्याच्यावरच गेल्यावर मी तरी काय करू?
माझ्या नाकाला नावं ठेवी ती काय? हा लय लांब लचक आहे काय तुझं? जाग्यावर आहे गुटी वणी नुसतं गोल गोल.
गोटीवणी का असाना, पण कसं आहे उजारलेलं.
बरं ऐका ना, तुमच्या नाकाच्या गप्पा निवांत मारा, मी त्याला झोपवते घरात, उठायचं ते द्या.
बघू दे की काय आणलंय काय नाही.
आले ना याला ठेवून.
टाक त्याला जोळ्यात. काय आली घेऊन?
अगं आणलंय ना, दाखवते ना.
शाके खरंच तू उशिरा आली, म्हणजे खाया पियाला आणावं लागत नाही, वली बाळातीन असल्यावर आणावं लागतं पिशी भरून.
अगं मी तुझ्या नातासाठी काय आणलंय बघ.
तिच्या नाताला मी दोन ग्रामची अंगठी नेलती, आता माझ्या नाताला हिने तीन ग्रामची तरी आणली असेल, बघते ना आता.
अगं दाखवते.
हे आणलंय व्हय?
मग काय झालं याला आता?
अगं मी सोन्याचं आणलं होतं तुझ्या नाताला, आणि हे घेऊन आली वर तोंड करून.
अगं सोन्यापेक्षा हे महाग झालंय.
कशाला माझ्या नाकात घालते? आणि मी माझ्या सुनाला सांगते, बघ शाके आता कसा डाग आणती घसघशीत, काय मरत होती वय?
अगं सोन्यापेक्षा महाग आहे या चांदी. काय करते त्या सोन्याला? सोनं सोनं हा काय चाटायचं बाई सोनं?
दे कटून तिकडं,
धरे चांदी.
काय नको मला. आणि मी आपली छाती फुकू फुकू सांगते इहिनीला ह्याला, मै मैत्रिणी मैत्रिणी आली माया बसायला.
आता मोकळीत आले नाही ना, काय कवाय ना आणलं ना तुला.
जस काय एक किलो चांदी आणली, हा तीन हजार रुपडीची असते, हा तवा मी दोन ग्रामची अंगठी पंचवीस तीस हजार किंमत आहे आज, आणि ही चांदीचं घेऊन आली, घालतोय पायात नाही तर बांध नाकात. काहीतरी पाहिजे जरा. आणि सांगते मी छातीत बडू बडू, मै मैत्रीण यायची मैत्रीण यायची, असं केलंय तसं सगळं मी. अगं दिलं ना ते येत असतंय परत, त्यासाठी माणूस वाट बघत असत.
अगं धर ना मग, आणलंय ना.
तुला म्हणलंय बिलकुल मी घ्यायचे नाही, नीटनाटका आणायचं तर यायचं होतं, नाही तर कशाला आली तू? मला एक पहिली गोष्ट तुला माहित आहे, मला खटकत असती.
उपकार केला आणि वायाला गेला.
काय बाई माणूस धाऊ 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 आलं.
हा धाव धाव आलं, बरं झालं धाव धाव आलं, म्हणजे माझ्या डो- डोक्याला टेन्शन केलं.
हा आल्या आल्यापासून भांडायला लागली बाई, नुसती आल्यापासून भांडायला लागली.
अगं मैत्रीण हा का असतो, मग काय म्हणतात ना मैत्रीण कुत्रीन.
आता चांदी तरी काय स्वस्त राहिलंय का सांग बरं.
नाही नाही, दहा लाख चांदी झाली, दहा लाख किलो चांदी.
काय काय झालंय? भांडणं काऊन करू राहिले? हा
अगं तिच्या नाताच्या टायमाला मी दोन ग्रामचं नेलत, तुला त्या दिवशीच सांगितलं होतं मी. हा आणि हे चांदीचे ओके घेऊन आले, हे कड घेऊन आली त्यांनी खाजाराचं.
दाखवा इकडं आण.
आणि ती टुणूक टुणूक उड्या मारून मला सांगते त्या नातासाठी बघ ना काय आणलंय.
आत्या मला एक सांगा, भांडणं बिना कामाचे करू नका. असं त्यांच्यावर पण काही परिस्थिती म्हणून नसन आणलं त्यांनी.
कशाची डोंबलं हे गळ्यात घालून एवढं मोठं आली, परिस्थिती कशाची, गरीब आहे माहिती.
नकली येते वन ग्रामचं, तुम्हाला एवढं कळा नाही का?
अगं कमल काय सांगू ग तुला, लय तारमळ चालली बाई माझी. तिने बरोबर सुनाने ओळखलं, मी सगळे बँकेत घा दागिने घाण टाकले, थोक नकली घालून आले ग बाई. आता कसं असन तसं घे. हो तुला नातू झाला मला आनंद नाही का ग? लय आनंद आहे बाई मला, पण आता काय सांगू तुला बाई, लय तारमळ आहे बाई
ओ
गप
माझी, लय तारमळ.
मावशी नका रडू हो.
गप.
माझ्याकडे पैसे आल्यावर आणले ना ग मी. आणि आणि
अगं असेच म्हणले जाऊ दे, गप असेच म्हणले
जे आणलंय ते आता घे बाई, कुठे म्हणाली ग.
गप. अगं गप आहे, येडीच आहे बाई शाके. अगं असेच तुला चिरकिवलं मी. गप गप, अगं येडीच आहे, गप
नाही आत्या बघितलं ना काय तुम्ही पण.
गप गप. अगं मी म्हणत असते तिला असं एकीमिकीच आमचं चलत असतंय.
अहो शांत बस. पण आधी ओळखून घ्यायचं काय आहे, काय नाही परिस्थिती.
गप गप
आता त्यांना नसून आधी सांगू वाटलं म्हणून आधी त्यांनी नाही सांगितलं.
गप गप मनाला लागलं तिचे बी गप.
जाऊ
अगं मी त्याच्यात खुश आहे, उगाच तुला चिरकिवलं.
काय गरज नाही, काय गरज नाही द्यायचं. हे तुम्ही आणलं ना लय मस्त आहे.
हा लय आलंय त्याला,
मग काय आलं नाही का सगळ्या गोष्टी?
राहू दे, मी खुश आहे याला. आता थोड्या वेळाने तुला म्हणणार होते तर तू तेवढ्यात सांगून मोकळी झाली. किती कसा आनंद नाही, आनंद आहे मला हे आणलंय तर.
आत्या हेच असतं एकामेकाला माणूस ना. आपण आजकाल काय करायला लागलो माहितीये का?
हा
ह्या वस्तूच्या मागे पळायला लागलो. कोण आपल्यासाठी काय आणतंय, कोण काय देतंय, ह्या गोष्टींमध्ये आपण ना आनंद सापडतो. अहो एकामेकाचं दुःख ओळखून घ्यायला पाहिजे.
हा
त्याही गोष्टी आहेत का नाही? हा का त्याच गोष्टी मागे पळायचं? मग काय करायचं या वस्तूंचं?
नाही नाही नाही, बरोबर आहे, दुखलं नाही, मन दुखलं तिचं, बरोबर.
मग आता मन पण दुखलं, त्यांच्यावर काय परिस्थिती आहे काय नाही.
ती काय माहित मला.
हा ते सोडून तुम्ही त्यांच्यासोबत भांडणं करीत बसल्या होत्या.
हा बरोबर, पण अगं मला तिला माहित आहे मी तडतड करीत असते, नंतर आम्ही परत धिगाणा घालीत असतो.
पण तसं नसतं, मस्त धिंगाणा घालतात, तसं नसतंय.
हा मला वाईट वाटलं, जाऊ दे आता, चुकलं माझ्याकडून. गप.
तिला रडायला आलं तर काहीतरी असल्यावर तिने सांगितलं नाही, मी इकडं आणि ती तिकडं.
जाऊ दे सोडा, लय चांगलं आहे, लय मस्त आहे.
गप. चांगलंय, खुशी झाली मला आणलं तू तर.
हा.
उशिरा का आळंदी ना आणलं. हस आता, हस की आता, रड रडू नको, ती नागपुड्या फुगू अशी कर.
आता हसल्या हसल्या.
हसले.
अहो आयुष्यामध्ये ना हे पैसा पाणी काय नसतंय, लय टेन्शन काय घेऊ नका, हसून खेळून राहायचं मस्त, नाहीतर काय.
हसले. अगं बाई, माझी लय ग मैत्रीण गुणाची, तुला माहिती आहे का?
मग दरवेळेस आपल्या सुखादुखात पळत आहेत.
मग हा.